नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील तालुके हा संपूर्ण व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करणार आहोत आता. महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुके नांदेड व यवतमाळ या दोन जिल्ह्यात आहेत. प्रत्येकी 16 इतके तालुके या दोन जिल्ह्यामध्ये आहेत. तर आता आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण 358 इतके तालुके आहेत आणि 36 जिल्हे आहेत. तर आता या ठिकाणी जिल्ह्यानुसार आपण तालुके पाहणार आहोत. तर आता सुरुवात करतोय आपण. व्हिडिओला नीट पहा, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडल्यास तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ठीक आहे, आता बघा पहिली ट्रिक या ठिकाणी दिलेली आहे मी. नाय सोनी पदरावर रायाचा जाच नाही. नाय सोनी, नाय सोनी पदरावर रायाचा जाच नाही. बघा, ना साठी नांदेड, य साठी यवतमाळ, सो साठी 16, म्हणजे नांदेड व यवतमाळ या दोन जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 16 इतके तालुके आहेत. बघा, नांदेड यवतमाळ 16, नाय सोनी, एवढं ट्रिक लक्षात ठेवायची. नाय सोनी म्हणजे नांदेड यवतमाळ सो साठी 16 इतके तालुके आहेत प्रत्येकी. ठीक आहे, आता बघा पदरावर रायाचा जाच नाही. पदरावर म्हणजे 15 लक्षात ठेवायचं. रायाचा म्हणजे रायगड, जळगाव, चंद्रपूर आणि नाशिक या चार जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 15 इतके तालुके आहेत. पण त्याच्यासाठी ट्रिक काय आहे, पदरावर रायाचा जाच नाही. पदरावर साठी 15, रायाचा साठी रायगड, जा साठी जळगाव, च साठी चंद्रपूर आणि ना साठी नाशिक. म्हणजे ह्या चार जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 15 तालुके आहेत. आता दुसरी ट्रिक पाहूया. बघा, पुन्हा अहिल्याने आंब्याची चव घेतली. मस्तपैकी ट्रिक आहे, तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहतील अशी ट्रिक आहे. बघा, पुन्हा अहिल्याने आंब्याची चव घेतली. पू साठी पुणे, ना साठी नागपूर, अहिल्या म्हणजे अहिल्यानगर, आंब्याची म्हणजे अमरावती आणि चव म्हणजे 14. म्हणजे या चार जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. एवढे लक्षात ठेवा, प्रत्येकी चार जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. म्हणजे पुण्यामध्ये 14, नागपूरमध्ये 14, अहिल्यानगरमध्ये 14 आणि अमरावतीमध्ये 14. चव म्हणजे 14 असं लक्षात ठेवायचं आणि ट्रिक पूर्ण लक्षात ठेवायचं. पुन्हा अहिल्यानी आंब्याची चव घेतली, पुन्हा अहिल्यानी आंब्याची चव घेतली, असं हे जर वाक्य लक्षात ठेवलं की 14 तालुके तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत हे चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं. ठीक आहे, आता बघा याच्यावर प्रश्न महाराष्ट्र लोकसेवा आयोग जोड्या लावा वगैरे याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा सरळ पण एक प्रश्न सरळ भाषेमध्ये पण येऊ शकतो, सरळ वाक्यामध्ये पण एखादा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, बघा आता पुढची ट्रिक 13 बुलडोझर. 13 बुलडोझर, आता बुलडोझर बघा, इमारत वगैरे पहा, इमारत पाडण्याची वगैरे मशीन असते, बुलडोझर त्याला म्हणतात. 13 बुलडोझर म्हणजे 13 तालुके आहेत. बुलडोझर म्हणजे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत तर 13 तालुके आहेत. चला आता इथं पाहूया ट्रिक 4 नंबरची. कोणता गड बरा, कोणता गड बरा, कोणता गड म्हणजे को साठी कोल्हापूर गड, कोणता गड म्हणजे गडचिरोली, बरा म्हणजे 12, कोणता गड बरा कोल्हापूर. आणि आता इथे कोणता गड गडचिरोली, कोल्हापूर आणि गडचिरोली या ठिकाणी किती तालुके आहेत, 12 तालुके आहेत.
या दोन जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 12-12 इतके तालुके आहेत. आता पुढची ट्रिक बघू. 700 बिल 11 बार, 700 बिल 11 बार अशी ट्रिक आहे. 700 बिल 11 बार आ गया. 700 बिल, इलेक्ट्रिसिटीचं बिल असतं ना, ते 700 रुपये हे किती वेळा बिल आलं तर 11 वेळा आलं. 11 बार म्हणजे 11 वेळा. 700 बार, 700 बिल 11 बार असं लक्षात ठेवायचं. 7 म्हणजे सातारा, सो म्हणजे सोलापूर, बी म्हणजे बीड, 11 म्हणजे 11, 11 म्हणजे 11, हे असं लक्षात ठेवायचं. 700 बिल 11 बार ही ट्रिक लक्षात ठेवली की तुम्हाला 11 तालुके किती ठिकाणी आहेत बघा, सातारा, सोलापूर आणि बीड या तीन जिल्ह्या मिळून प्रत्येकी 11 तालुके आहेत. आता पुढची ट्रिक पाहूया. साला 10 बार आया, साला 10 बार आया, साला 10 बार आया म्हणजे बायकोच्या भावाला साला असं म्हटलं जातं. आता तो काय म्हणतो, साला 10 बार आया. हिंदीमध्ये बोलायचं झालं तर साला 10 बार आया. सा साठी सांगली, ला साठी लातूर, 10 बार म्हणजे 10 जिल्हा, 10 तालुके आहेत. या आता दोन जिल्ह्यात किती तालुके आहेत, सांगली आणि लातूर या दोन जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 10 इतके तालुके आहेत. साला 10 बार आया. किती मस्त ट्रिक आहे, तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहणार. आणि जर महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा MPSC combine परीक्षाला किंवा राज्यसेवेला जेव्हा प्रश्न आला तर तुम्हाला सहज एक मार्क नक्की मिळून जाईल. आता पुढची ट्रिक पाहूया. रत्ना छत्रपती पहिल्यांदा नावेत, रत्ना छत्रपती पहिल्यांदा नावेत असं लक्षात ठेवायचे वाक्य. रत्नासाठी रत्नागिरी, छत्रपती म्हणजे छत्रपती संभाजीनगर, पहिल्यांदा म्हणजे परभणी, नावेतसाठी 9 लक्षात ठेवायचं म्हणजे रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या जिल्ह्यात प्रत्येकी 9 इतके तालुके आहेत. तर बघा एकदा थोडंसं मी परत एकदा तुम्हाला सांगतो. आता नाय सोनी, नाय सोनी आपण सुरुवातीला नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 16 इतके तालुके आहेत. नाय सोनी पदरावर रायाचा जाच नाही, पदरावर म्हणजे 15 तालुके, रायाचा म्हणजे रायगड, रायाचा जा, जा म्हणजे जळगाव, च म्हणजे चंद्रपूर, ना म्हणजे नाशिक, या 4 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 15 इतके तालुके आहेत. आता बघा पुन्हा अहिल्याने आंब्याची चव घेतली. पुन्हा पू साठी पुणे, ना साठी नागपूर, अहिल्या म्हणजे अहिल्यानगर, आंब्याची म्हणजे अमरावती, चव म्हणजे 14. या 4 जिल्ह्यात मिळून किती तालुके आहेत तर 14 तालुके आहेत. 13 बुलडोजर, 13 बुलडोजर, बुलडोजर म्हणजे बुलसाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13 इतके तालुके आहेत. आता कोणता गड बरा, कोणता गड बरा, कोल्हापूर, गडचिरोली, बरा म्हणजे 12 तालुके. कोणता गड बरा. आता 700 बिल 11 बार, 7 सो, 7 साठी सातारा, सो साठी सोलापूर आणि बिल साठी बीड आणि 11 म्हणजे 11. या 3 जिल्ह्यात 11 प्रत्येकी 11 इतके तालुके आहेत. साला 10 बार आया, साला म्हणजे सांगली आणि लातूर, सांगली लातूर प्रत्येकी 10 जिल्हे आहेत.
रत्ना छत्रपती पहिल्यांदा नाव आहेत. रत्ना छत्रपती पहिल्यांदा रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, पहिल्यांदासाठी परभणी, म्हणजे या 3 आणि नावेत म्हणजे 9 लक्षात ठेवायचे. या 3 जिल्ह्यात प्रत्येकी 9 इतके तालुके आहेत. तर आता पाहूया सीधा गोपाळ जावर अशी ट्रिक आहे. सीधा गोपाळ जावर म्हणजे सी साठी सिंधुदुर्ग, धा साठी धाराशिव, गो साठी गोंदिया, पाल साठी पालघर, जा साठी जालना आणि वर साठी वर्धा. अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सिंधुदुर्गमध्ये 8, धाराशिवमध्ये 8, गोंदियामध्ये 8, पालघर जिल्ह्यामध्ये 8, जालनामध्ये 8 आणि वर्धा जिल्ह्यामध्ये 8. आता हे 8 तालुके आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये. ते कशा प्रकारे लक्षात ठेवायचं त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगतोय बघा. हे अक्षर मोजूया या ट्रिकचे किती आहेत. सीधा गोपाळ जावर 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 अक्षर ट्रिकचे आहेत. अशा प्रकारे या ट्रिकच्या अक्षरानुसार आपण लक्षात ठेवू शकतो. हे 8 तालुके प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी पाहूया दुसरी ट्रिक. अक्काला ठाव भंडाऱ्याचा साठा. दुसरी ट्रिक काय आहे? अक्काला ठाव भंडाऱ्याचा साठा. अक्कालासाठी अकोला जिल्हा लक्षात ठेवायचा आहे. ठाव म्हणजे ठाणे, ठाव भंडाऱ्याचा, ठाव म्हणजे माहीत असणे हा थोडक्यात. अक्काला ठाव भंडाऱ्याचा साठा, भंडारा म्हणजे भंडारा जिल्हा आणि साठा म्हणजे 6 साठी 7. म्हणजे अकोला, ठाणे आणि भंडारा या 3 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 7 तालुके आहेत. हे अशी ट्रिक लक्षात ठेवायची. अक्काला ठाव भंडाऱ्याचा साठा एकदम मस्त ट्रिक आहे, चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. अक्काला ठाव भंडाऱ्याचा साठा. ठीक आहे, आता पुढची ट्रिक बघू. नवा छक्का. नवा छक्का फक्त लक्षात ठेवायची, ही पण एकदम गमतीशीर आहे आणि चांगल्यापैकी तुमच्या लक्षात राहू शकते. नवा छक्का, न साठी काय येणार? नंदुरबार, वा साठी वाशिम आणि छक्का म्हणजे 6 लक्षात ठेवायचं. नंदुरबार आणि वाशिम या 2 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 6 तालुके आहेत. नवा छक्का एवढं लक्षात ठेवलं की तुम्हाला हे 2 जिल्ह्यातील तालुके पटकन लक्षात राहतील. नवा छक्का म्हणजे नंदुरबार आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 6 तालुके आहेत. ठीक आहे, आता पाहूया पंचकोनी हिरा. ट्रिक काय आहे? पंचकोनी हिरा. पंचकोनी म्हणजे 5, 5 कोन असलेला. ठीक आहे, पंचकोनी म्हणजे 5 कोन असलेला. हिरा म्हणजे ही साठी हिंगोली, हिंगोली या जिल्ह्यामध्ये 5 तालुके आहेत. आता पुढची ट्रिक पाहूया. धू फोर व्हीलर. ट्रिक कशी आहे? धू फोर व्हीलर. धू फोर व्हीलर काय धुवायचंय तर फोर व्हीलर धुवायचे. धू, धू साठी धुळे जिल्हा, फोर व्हीलर, फोर साठी 4 आकडा लक्षात ठेवायचं. म्हणजे धुळे या जिल्ह्यामध्ये 4 तालुके आहेत. धू फोर व्हीलर ही पण मस्तपैकी लक्षात राहण्यासारखी ट्रिक आहे. धू फोर व्हीलर, धू फोर व्हीलर म्हणजे धुळे या जिल्ह्यामध्ये 4 तालुके आहेत. आता बघा पुढची ट्रिक, मुंबईत उरले त्रिदेव. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. मुंबईत उरले, मुंबईत उरले, मुंबईत उरले म्हणजे मुंबई उपनगर. मुंबईत उरले म्हणजे मुंबई उपनगर हा जिल्हा. त्रिदेव म्हणजे 3 लक्षात ठेवायचं, 3. मुंबईत उरले मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत, कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली. लक्षात ठेवा, मुंबई उपनगरमध्ये 3 तालुके कोणते? कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली हे 3 तालुके आहेत. मुंबईत उरले त्रिदेव. ठीक आहे. आता मुंबई शहर, आता हा जो जिल्हा आहे मुंबई शहर, या जिल्ह्याला एकही तालुका नसलेला हा जिल्हा आहे मुंबई शहर. या जिल्ह्यात एकही तालुका नाही. तर आज आपण महाराष्ट्रातील तालुक्यांमध्ये 358 तालुके, सर्वच्या सर्व तालुके पाहिले आणि ते सुद्धा ट्रिकने पाहिले, त्यांची संख्या पाहिली, ट्रिकने संख्या पाहिली, जिल्ह्यांची नावं, जिल्ह्यामध्ये असलेले तालुक्यांची संख्या, तालुक्यांची ट्रिक, नावांची, तालुक्यांच्या नावांची ट्रिक पाहिली. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.